आपल्याला नेहमी तोंडावर खरं बोलण्याची सवय असते, म्हणून आपण लोकांच्या नजरेत वाईट असतो, परंतु तरी देखील आपण खरंच बोललं पाहिजे. यशस्वी व्हायचं असेल तर कुटुंब आणि मित्रांची गरज असते, पण यशाचं शिखर गाठायचं असेल तर शत्रू आणि स्पर्धकांची गरज असते. यशस्वी व्यक्ती म्हणजे जो सकाळी लवकर उठतो आणि आज कोणतं काम करायचं आहे ते ठरवतो आणि रात्रीपर्यंत ती सर्व कामं कितीही त्रासानंतर पूर्ण करतो, तोच व्यक्ती. जे सुरू केलंय त्याचा अंत नीट झालाच पाहिजे. वाईट माणसं जिंकली तरी चालतील, पण चांगला माणूस हारला नाही पाहिजे. जे आपल्या घामाच्या शाईनं स्वप्न लिहितात त्यांच्या नशिबाची पानं कधीच कोरी नसतात. आनंद ही अशी एक वस्तू आहे जी आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाईल, पण बदललेले लोक कायम लक्षात राहतील. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जर सगळं आपलंच होत गेलं असतं तर जगण्याची गंमत आणि देवाची किंमत कधीच समजली नसती. स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं. जेव्हा आपण दुसऱ्याच्या मदतीला हात देतो तेव्हा तोच हात आपल्या मदतीसाठी उभा राहतो. वाईट परिस्थिती, कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते.
The only one who has seen people play this game, and they're just always terrible at it. So I'm gonna download it for myself and see if it's as hard as they make it look. Whoa, okay, I might have spoke too soon. Guys, this is really hard. No wonder I always see people failing at this. This game is called Going Balls, and you have to get the ball from one end of the track to the other without falling it off. And it may look simple, but I'm convinced that only experts can beat this.
सपने देखो, पर अपनी हदें मत भूलो।
Look good, but not too skinny.
Or too curvy.
We've heard these things so many times, है ना?
So what do I say in response? कुछ नहीं। क्योंकि what's important is
श्रद्धा ज्ञान देते, नम्रता मान देते.